सोलापूर जिल्ह्यामध्ये जोरदार झालेल्या पावसामुळे सीना नदीला पूर आला आणि या पुरामुळे अनेक गावात पाणी शिरले. याचा सर्वात जास्त तडाखा दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावांना बसला. गेले अनेक दिवस सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे अनेक लोकांनी स्थलांतर केले होते. काही दिवसापासून पाऊस थांबल्यामुळे अनेक गावामध्ये रोगराई पसरत आहे आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहे. या आरोग्याच्या समस्या जाणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आयोजक नजीबभाई शेख मित्रपरिवाराच्या वतीने दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजुरी आणि वांगी या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. यावेळेस वांगी आणि राजूर येथील ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. मागील 3 दिवसापासून हे शिबिर सोलापुरातील दक्षिण सोलापूर तालुक्यात सुरू आहे. आणखीन काही दिवस हे शिबिर चालू राहणार असल्याची माहिती नजीमभाई शेख यांनी दिली. यावेळेस राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रमोद भोसले आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अजीत दादा पवार इनके आह्वान को प्रतिसाद देते हुए हम लोगों ने इस पूरग्रस्त गांव में जो कि पूरा पानी के नीचे डूबा हुआ था और डूबने के कारण लोगों को इसकी साथ पहले नहीं या फिर और कुछ बीमारी ना हो, इसलिए हम लोगों ने आज यहाँ पे आरोग्य शिविर आयोजित किया है अजीत दादा पवार गट इनके राष्ट्रवादी पवार गट इनके तरफ से। और हम लोगों ने इससे पहले भी वांगी गांव में आयोजन किया था आरोग्य शिविर को, और इसके आगे भी सीना नदी और भीमा नदी के लगत जो जितने भी गांव हैं वहाँ पे हम लोग और आरोग्य शिविर आयोजित करेंगे। और अगर सभी लोगों का हम लोगों को अच्छे से साथ मिलेगा तो इससे और अच्छा काम करके बताएं।
पुजारी, काय काय झालं तुमच्या गावात, काय जरा सांगा बघू.
हां, काय पूर आलेलं आहे, गाव सोडून गेले होतं.
नुकसान झालं का गावात स्वतःचं?
हां,
काय काय नुकसान झालं?
ज्वारी, गहू सगळं झालं.
मग आता काय आजार काय आहे तुम्हाला काय वाटा, काय व्हायला लागलं, आजार यायला लागले का तुम्हाला?
नाही, खोकला, हे ताप, गुडगा गुडगा दुखू लागलाय.
ताप
मग हे पुरा पाण्यामुळेच झालं का तुम्हाला असं काय त्रास?
हां,
काय काय?
ते गाव ते गाव पिऊन पाण्यात.
आजोबा, वय काय आपलं? वय काय वय?
का वय का तर 70 पुढं आहे.
कधी पाहिलं तो का असा पूर?
नाही,
पहिल्यांदाच.
असं पूर पाहिले नाही.
मी अशोक देवकते, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर, राजूर येथून बोलतोय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर येथे सीना नदीच्या महापुरामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतीचं नुकसान झालेलं आहे, परंतु शेतीबरोबर माणसाच्या पुरामुळे पुराच्या माणूस सर्व दूषित झालेलं वातावरण. इथं आता बाजूला वास येऊ लागला शेतामध्ये. त्यामुळे मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर यांच्या वतीने नजीब शेख मित्र परिवाराने आमचं राजूर गाव निवडलं, त्याबद्दल मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नजीब शेख मित्र परिवारांचा मी ग्रामस्थातर्फे आभार मानतो. निश्चितपणे त्यांचं कार्य हे चांगलं आहे, कारण असल्या या परिस्थितीमध्ये लोकांना आता आर्थिक नुकसान झाले आहे, परंतु मानसिकसुद्धा लोकांचं मानसिक खचलेले असतात. अशा प्रकारे आपण शिबिर आयोजित करून लोकांना एक धैर्य देण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे माणुसकीचा धर्म म्हणून आपण हे काम केलेलं आहे. निश्चितपणे मी गावाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. मला वाटतं अजून शिबिर अजून उद्या एक दिवस चालणार आहे, तरी मी गावातील लोकांना अजून 2 दिवस चालणार आहे. गावातील लोकांनी जास्तीत जास्त या शिबिराचा फायदा घ्यावा असं गावातील लोकांना विनंती करतो. निश्चितपणे मानवता धर्माचं पाळून म्हणून मी नजीब शेख मित्र परिवार त्यांच्या डॉक्टर सर्व मी पाहतो, मी दुपारपासून पाहत आहेत. निश्चितपणे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने सेवा करत आहेत. याचा नजीब शेख मित्र परिवार यांचं आमचे जुबेर बागवान साहेब आहेत कार्याध्यक्ष. निश्चितपणे मी त्यांचं नेहमीच म्हणजे त्यांचं काम मी सुद्धा नेहमीच त्यांच्या मला माहीत आहे. परत एकदा यांच्या सर्वांचं सर्व त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नजीब शेख मित्र परिवारांचा आभार मानून.
गेल्या महिनाभरापासून आपण बघितलं असाल की या सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर तालुका असेल, दक्षिण तालुका असेल, मोहोळ, करमाळा आणि माढा या तालुक्यामध्ये पावसामुळं भयानक परिस्थितीला या ठिकाणी जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव हे समोर जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी संबंध आमदार, खासदार, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आवाहन केलं होतं की ज्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी आर्थिक नुकसान झालेलं आहे अशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी समोर जाऊन त्या शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून आपण त्यांना मदत करावी. आपण गेल्या अनेक दिवसापासून बघत असाल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकाऱ्यांनी जवळपास या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली अशा ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमदार, माजी आमदार या ठिकाणी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. गेल्या 8 दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते नजीबभाई शेख मित्र परिवाराच्या वतीने गेल्या शुक्रवारी, शनिवारी, रविवारी 3 दिवस वांगी या ठिकाणी आरोग्य शिबिराचा त्या ठिकाणी आयोजन नजीबभाई शेख यांनी केला होता. आज आपण बघत असाल राजुरी गावामध्ये या गावाची परिस्थिती 100% स्थलांतर या गावाचे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केला होता. अतिशय भयावह या ठिकाणी या गावाची परिस्थिती निर्माण झाली असता संसर्गजन्य रोगला या ठिकाणी शेतकरी समोर जातोय हे सगळं बघून वांगी असेल, राजुरी असेल आणि दक्षिण तालुक्यातील बरेच गावाला नजीब शेख मित्र परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी शिबिराचा आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आत्ता जर मगाशी बोलताना अशोकजी देवकोते यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी मदतीचा हात पुढं केलेला आहे. मी अशोकजी या ठिकाणी सांगू इच्छितो, हे मदतीचा हात नाही आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ते त्या ठिकाणी कर्तव्य आहे. मी या गावातले 1100 जे काही स्थानिक या ठिकाणी गावातले लोक आहेत त्यांना या मीडियाच्या माध्यमातून अशोकजी देवकते असतील, नजीब असतील यांच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण आरोग्य शिबिराचा भरपूर या ठिकाणी लाभ घ्यावा, फायदा घ्यावा. धन्यवाद.
अजून काय काय राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अजून काय काय मदत करणार? आरोग्य शिबिर झालं, अजून काय?
गेल्या 15 दिवसापासून आपण बघत असाल शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आर्थिक मदत आणि मुक्या जनावराला चारा असतील आणि अन्नाचे किट त्या ठिकाणी आमचे पक्षाचे सगळे पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. नजीबबाईच्या माध्यमातून पहिल्यांदाच या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी होतो आहे. वांगी गावामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवारी त्या ठिकाणी 3 दिवस आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतलेलं आहे त्यांनी. नजीबबाईचं मत असं आहे की प्रत्येक लोकांनी, सामाजिक संघटना असेल, इतर पक्षातील लोक असतील, अन्नदान म्हणा, बाकीची सगळी मदत केलेली आहे, पण या पूर परिस्थितीमुळं संसर्गजन्य रोगला त्या ठिकाणी शेतकरी समोर जात असताना त्यांच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी नजीबबाईंनी घेत असताना या ठिकाणी त्यांनी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. भविष्य काळामध्ये शेतकरी बांधवांना जे जे संकट येईल त्या संकटला समोर जाण्याची शक्ती त्या ठिकाणी ईश्वर त्यांना देवो, पण मदत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वाखाली तत्पर राहील.